लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील सर्वाधिक चर्चेच्या ठरलेल्या नाशिक मध्य मतदारसंघात भाजपच्या देवयानी फरांदे विरुद्ध shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे वसंत गीते अशी दुहेरी लढत रंगली. निवडणुकीच्या तोंडावर उबाठा गटातून वंचितमध्ये प्रवेश केलेले मुशीर सय्यद यांच्या उमेदवारीचा मात्र फारसा प्रभाव दिसला नाही. संमिश्र भाग असलेल्या मतदारसंघात मतांच्या ध्रुवीकरणाबरोबर पडणाऱ्या एक गठ्ठा मतदानावरच विजयाचं गणित ठरणार आहे. लोकसभा निवडणुकीत मध्यतून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला अठ्ठ्याऐंशी हजार सातशे बारा मते मिळाली होती. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत काय होतं याकडे लक्ष लागले आहे. साठ टक्के मतदान झालं असून दोन हजार एकोणीसच्या तुलनेत बारा टक्क्यांना मतदानात वाढ झाली आहे. महायुतीपेक्षा महाविकास आघाडीची यंत्रणा अधिक प्रभावी ठरलेली आहे. देवयानी फरांदे यांना सर्व ठिकाणी स्वतःला जावे लागत होते. महाविकास आघाडीच्या उमेदवाराबाबतीतही काही प्रमाणात अशीच परिस्थिती होती. पोलीस प्रशासनानं जुने नाशिक दूध बाजार, मेन रोड, शिवाजी चौक, बागवानपुरा आदी परिसरात पहाटे पाच वाजेपासूनच बंदोबस्त तैनात केलेला होता. दोनही प्रमुख उमेदवार समोरासमोर येणार नाही अशी काळजी पोलिसांकडून घेत वाद टाळण्यात आलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.